नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना सक्षम आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी केंद्र तसेच राज्य सरकार विविध योजना राबवत असते. त्याचपैकी काही योजनांचे पैसे हे जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहे. त्याबाबतची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने पी एम किसान योजना सुरू केलेली असून या योजनेचा सोळावा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे नियोजन केंद्र सरकारने केले आहे. जसे की आपल्या सर्वांना माहीतच आहे की पी एम किसान योजनेचा एक वर्षात सहा हजार रुपये हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत असतो. त्यापैकी दर चार महिन्यामध्ये दोन हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. त्याचाच एक भाग म्हणजे पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता दोन हजार रुपयाचा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जानेवारीच्या शेवटपर्यंत जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. दुसरी माहिती ही राज्य सरकारच्या वतीने आलेली असून या योजनेअंतर्गत सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात आता दोन हजार रुपये जानेवारी महिन्याच्या शेवटपर्यंत हे जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर हे राज्य सरकार दोन हजार रुपये कोणाला कोणत्या योजनेचे शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकणार आहेत याची माहिती आपण पाहूया. केंद्र सरकारचा पी एम किसान योजनेप्रमाणेच राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी नावाची एक योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेत शेतकऱ्यांना एका वर्षात सहा हजार रुपये वितरित केले जातात. प्रत्येक हप्ता हा दोन हजाराचा असून हे पैसे वर्षातून तीन हप्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. याआधी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे शिर्डी येथे आयोजित कार्यक्रमात आले असून त्यांनी तिथून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला होता आणि आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हा दुसरा हप्ता जानेवारीच्या शेवटपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा जमा केला जाणार आहे. ज्या शेतकरी मित्रांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा पहिला हप्ता हा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांनी कागदपत्रांची पूर्तता तसेच आपल्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक करणे गरजेचे आहे. जर आपण सर्व कागदपत्रांची पूर्तता आणि बँक खात्याशी आधार कार्ड लिंक केली असेल तर आपल्याला हा दुसरा हप्ता मिळेल. अशा पद्धतीने मित्रांनो, जानेवारीमध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पी एम किसान व नमो शेतकरी महासन्मान निधीचे असे एकूण दोन योजनांचे मिळून चार हजार रुपये आता हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी कशी वाटली आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.